नमस्कार, मी कल्पना. चला गावच्या नवीन एक व्हिडिओमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सकाळची सुरुवात झालेली आहे. चला सकाळी सकाळी आंघोळ वगैरे झाल्यानंतर पहिले मी गावाला बघा इथे या अशा पद्धतीने फुलं देवासाठी तोडत असते. मोगऱ्याला भरपूर असे फुलं आलेले आहे. आता कळ्या वगैरे घ्यायच्या आणि भरपूर आपल्याला हे जे फुललेले फुलं आहे तेच आपल्याला देवासाठी पूजेसाठी तोडायचे आहे आणि गजरा पण याचा आपण करू शकतो. चला आज आहे सोमवार आणि आपल्याला जायचं आहे शंकराच्या मंदिरामध्ये. आता शंकराचं मंदिर पण जास्त लांब नाही, अगदी आमच्या गावाच्या शेजारी दुसरं गाव आहे, तिथेच आपल्याला जायचं आहे मंदिरामध्ये. लवकरच जायचं होतं पण मग थोडा उशीरच झाला, कारण का मिस्टर पण गेलेले होते गाडी घेऊन दिवसभर, काय ते लवकर आले नाही, त्यांचे पण कामं असतात गावाला गेल्यानंतर. चला आता इथे बघा सगळे दिवसभराचे कामं वगैरे आवरले आणि मुलांना पण सांगून ठेवलं होतं की आपल्याला मंदिरामध्ये जायचं, तर ते मुलं सारखे म्हणायचे आपल्याला मंदिरात केव्हा जायचं केव्हा जायचं असं. चला आता मिस्टरांना यायला उशीरच झाला, ते चार वाजता आले. त्याच्यानंतर बाकीचे घरातले काही दुसरे कामं वगैरे केले. नंतर आम्ही पाच वाजता आम्ही निघालो तिथून. दहा पंधरा मिनटंच लागतं गाडीनं गेलं तर, जास्त पण वेळ नाही लागत. आणि इथे बघू शकता हे मुलं माझ्यासोबतच असतात गावाला नेहमी आणि मी त्यांना कुठे पण घेऊन जाते. आता बघा एक मुलगी बघा, तिने ना छोट्या मुलाला पाठीशी घेतलेलं आहे. तो मुलगा आहे ना मागे लागून आलाच माझ्या, तो म्हणायचा मला यायचंच. असं मी कुठे गेली ना गा जायचं असलं ना मुलं माझ्यासोबतच असतात हे, आणि नेहमी ते मी त्यांना घेऊनच जात असते. चला आता इथे बघा हे मेंढ्या चारणारे पण होते, त्यांना मी विचारलं तुम्ही कुठले, तर ते म्हणत होते आम्ही मालेगावचे ताई म्हणे. आणि इथे बघा ते मेंढ्या चारताय बघा, अगदी त्यांना छान असं गवत इथे बघा उतरलेलं आहे चरण्यासाठी मेंढ्यांना पण, भरपूर मेंढ्या पण आहे बघू शकता. इथेच ते उतरलेले आहे बाजूला, इथेच ते राहतात वगैरे. आणि इथे बघू शकता. चला आता इथे बघा ते मस्त मेंढ्या चरताय आणि पाऊस पडलाय महिन्यापासून, तर त्यांना चारा पण झालेला आहे गाई गुरांसाठी. इथे बघा चला आता हे छोटे मुलं चाललेले आणि त्या मेंढीमधून आहे ना म्हणजे त्या मेंढरांमधून एक मेंढीने इथे बघा छान असं गोंडस पिल्लू दिलेलं आहे. आत्ताच ती जनलेली आहे बघू शकता. हे बघा अजून ते उठत पण नाही, बसलेलंच आहे. हे बघा छान असं तिने एक बाळाला जन्म दिलेला आहे एक मेंढीने बघू शकता. आणि त्याचा म्हणजे त्यांचा जो मालक आहे ना तिथे बाजूलाच उभे आहे बघा ते दादा. आणि चला आता ह्या पद्धतीने मेंढ्या पण छान अशा चरत होत्या आणि आता त्यांचा पण म्हणजे असं संध्याकाळ झालेली होती, ते पण आता घरी जायला निघाले. ते तिथेच बाजूलाच त्यांनी ते वस्ती त्यांची आहे. परिसर तुम्ही बघू शकता. इथे बघा सुंदर असं वातावरण होतं, संध्याकाळची वेळ आहे, दिवस मावळण्याची वेळ आहे ही बघू शकता. इथे हे धरण आहे आणि इथे आपल्याला जायचं आहे धरणावरती. गाडी थोडी वरतीच लावली, इकडे बघा हा रस्ता नाही आहे त्याच्यामुळे इकडे गाडी काही आणली नाही. चला हवा तर एवढी सुटलेली बघू शकता. आता गावाला गेल्यानंतर मी स्वेटर अजिबात काढत नाही, गावाला खूप थंडी असते, वारा पण असतो, त्याच्यामुळे हे बघा. चला आता इथे बघा हे पाणी दिसतंय, हे धरण आहे.
इथे पूर्ण पाणी भरलेलं असतं. आता हे शंकराचं मंदिर आहे, हे पूर्ण बुडलेलं असतं पाण्यामध्ये. हे बघा, प्राचीन काळातलं हे मंदिर आहे, दगडामध्ये बांधलेलं. आता इथे पहिले ना गाव होतं बसलेलं, ते गाव आहे ना उठवून दिलेलं आहे. बरेच दिवस झाले माझ्या लग्नाच्या आधीपासून ते बरंच असं म्हणतात. आणि ते गाव आहे ना बाजूला बसवलेलं आहे. आणि इथे हे ना धरण बांधलेलं आहे. हे धरण म्हणजे इतकं मोठं आहे ना, आता पावसाळ्यामध्ये ना पूर्ण ते भर भरलेलं असतं पाण्याने. आणि जसं जसं पाणी त्याचं खाली जाईल ना तसं तसं मग ते तिथे लोकं शेती करतात, आमच्याकडचे लोकं. आता चला आता इथे मी घरून आहे ना थोडंसं तेल, अगरबत्ती वगैरे सगळं घेऊन आली ती. आणि चला आता इथे मी पूजा वगैरे करून घेतली. आज सोमवार पण होता. चला आता इथे भरपूर असे माझ्या आधी ना पूजा करून गेलेले होते, भरपूर दिवे वगैरे लावलेले होते. ह्या पद्धतीने साधी सिंपल मी पूजा वगैरे केली, दर्शन वगैरे घेतलं, मनाला शांतता पण वाटली. हे बघा, चला आता इथे बघा झाली आपली पूजा वगैरे. नंतर आहे ना इथे बघा आता हे असे लोक आहे ना शेती करतात. जसं जसं हे पाणी खाली जातं ना, हे धरणातलं कमी होतं ना, इथलं म्हणजे खाली आहे ना पाट वगैरे सोडतात, त्याच्यामुळे मग पाणी खाली जातं इथे. आणि मग इथे शेती करतात लोक. हे बघा आता इथे बघा कोथिंबीर केलेली आहे. आता इथे मी काही एकदम पाण्याजवळ गेली नाही, कारण का हे छोटे मुलं आहे ना माझ्यासोबतच येतात सगळेचे सगळे, त्याच्यामुळे मी काय ती जास्त जवळ नाही गेली, कारण हे पाणी भरपूर असं खोल पण आहे म्हणजे जागा. चला आता बघा किती छान अशी गावठी कोथिंबीर केलेली आहे. अशी शेती करतात इथे लोक. नंतर आहे ना हे बघा नंतर छान इथे गवतामध्ये आम्ही बसलो वगैरे. त्यांना ना असं कुरकुरे बिस्किट वगैरे पण आणलेले होते मी गाडीमध्ये खाण्यासाठी. असं ते मी गावी गेली का मुलं अशी वाट बघत असतात आमची, आणि असं कुठे त्यांना घेऊन जाते ना मी, त्याच्यामुळं त्यांना खूप आवडतं. मी त्यांना कुठे पण घेऊन जात असते, मी त्यांना खूप आवडते आणि मला पण ते खूप आवडतात मुलं. चला ह्या पद्धतीने छान अशी पिकनिक झाली, मुलांना पण आवडलं आणि मला पण छान वाटलं. मंदिरात जायचंच होतं, मागच्या वर्षी मंदिरात गेलेली होती, वर्ष झालं तेव्हापासून गेली नाही आणि आत्ता गेली, कारण का ते पूर्ण आहे ना पावसाळ्यामध्ये पूर्ण इथे पाणी भरलेलं असतं, अजिबात इथे ना अशी जागा दिसत नाही. आणि प्राचीन काळातलं हे मंदिर ह्या पद्धतीचं आहे. चला व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल खरंच मनापासून खूप धन्यवाद.